जेव्हा आपण असा विचार केला जातो की स्थानिक निवडणुका, विशेषतः महानगरपालिकेच्या निवडणुका आणि राजकारण यांचा काय संबंध आहे? जेव्हा एखादा राजकीय पक्ष त्या शहराच्या महानगरपालिकेवरती किंवा त्या प्रशासनावरती आपला प्रभाव असावा, तिथे आपलं राज्य असावं, आपल्या पक्षाची सत्ता असावी, हा विचार करतो, त्या पाठीमागचं एक मोठं आर्थिक गणित पण असतं. म्हणजे पुणे महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, यांचे जर बजेट बघितले तर कोट्यांमध्ये आहेत, हजार कोटींमध्ये आहेत. आणि पुणे महानगरपालिकेचं तरी अंदाजपत्रक बघितलं, त्याच्यामधील जो आर्थिक उलाढाल दिसते तुम्हाला मोठ्या प्रमाणात आहे. मग हा बेस जो आर्थिक गणित आहे, त्या शहरांची अर्थव्यवस्था आहे, ही महत्त्वाची ठरते. आणि त्यामुळे मग जेव्हा तुम्हाला राज्य पातळीवर काही धोरणे आखायची असतात विकासाची किंवा औद्योगिक विकासाची जी धोरणं आखायची असतात, इव्हन शहरीकरणाच्या संदर्भामध्ये तुम्हाला काही व्यापक प्रमाणात, व्यापक पातळीवरती काही धोरणे आखायची असतात, जसं तुम्हाला रिंग रोडच्या संदर्भात असेल, जसं आता पुण्यामध्ये PMRD आहे, मुंबईमध्ये MMRD आहे. जेव्हा या संदर्भात तुम्हाला धोरणे आखायची असतात तेव्हा स्थानिक प्रशासनाचं सहकार्य मिळणं अपेक्षित असतं. जर स्थानिक प्रशासनावरती, जसं या शहरांच्या शासन कारभारावरती जर विरोधी पक्षाची सत्ता असेल तर सत्ताधारी असणाऱ्या राज्य शासनाला, त्या राजकीय पक्षाला त्यांच्या बाजूने धोरणे आखता येत नाहीत. हे सोपं गणित, म्हणजे सोपं समीकरण आहेत ही.